संकल्पाच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेला एक दिशा देण्याचं काम केलेलं आहे. मला माझ्या लाडक्या बहिणींना सांगायचंय, मधून अधून आमचे विरोधक कारण नसताना अशी चर्चा करतात की लाडक्या बहिणींचे पैसे आता थांबवणार आहेत, आता त्यांची गरज संपलेली आहे, गरज सरो वैद्य मरो अशा प्रकारे ते करतील. मी तसं करणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती भूमिका नाही, महायुतीच्या सरकारची ती भूमिका नाही, मुख्यमंत्र्यांची देवेंद्रजींची किंवा एकनाथरावांची ती भूमिका नाही. हा आम्ही तुम्हाला दिलेली भाऊबीज आहे, आम्ही तुम्हाला दिलेली रक्षाबंधनाची त्या ठिकाणी भेट आहे आणि त्याच्यामुळं ही तुम्हाला माझ्या लाडक्या बहिणींना चालूच राहणार आहे. फक्त ज्या माझ्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे अशांच्या करता ती योजना आहे. आणि तुम्हाला एक योजनेचा लाभ घेत असेल तर दुसऱ्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर कोणी संजय गांधी निराधारचा लाभ घेत असेल तर त्यांनी ठरवावं की मी संजय गांधी निराधारचा लाभ घ्यायचा का मी लाडक्या बहिणीचा लाभ घ्यायचा. तो सर्वस्वी अधिकार आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही दिलेला आहे. मी कधी कधी त्या ठिकाणी स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो.
लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. अजित पवार यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, कारण लाडक्या बहिणींचा हप्ता आता वाटप होणार आहे. कारण खूप दिवसापासून लाडक्या बहिणींचा हप्ता वाटप होईल याबद्दलची माहिती येत होती, परंतु त्याची तारीख जाहीर झालेली नव्हती आणि आजपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, म्हणजेच 28 एप्रिलपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली होती. कारण 30 एप्रिल या रोजी आखाजीचा गोड सण आहे आणि अक्षय तृतीया या गोड सणानिमित्त प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांचा हप्ता गेलाच पाहिजे अशी सुद्धा माहिती आधीसुद्धा अदिती तटकरे आणि अजित पवार यांनी सुद्धा सांगितलेली होती. आणि त्याचनुसार लाडक्या बहिणींना एकच हप्ता नाही तर आता दोन हप्ते एकत्रितरित्या दिले जाणार आहे, म्हणजेच 10वा आणि 11वा हप्ता असे 1500 1500 धरून 3000 रुपयाचा जो हप्ता आहे तो एकत्रितरित्या एकाच दिवशी वाटप होणार आहे. आजपासून प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे पडायला सुरुवात देखील झालेली आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहत असाल त्या जिल्ह्यानुसार तुम्ही तुमची जी अपडेट आहे ती बघू शकता. काही महिलांना पैसे आलेले आहेत, परंतु काही महिलांना अजूनपर्यंत जे पैसे आहेत ते आलेले नाही आहेत. तर जिल्ह्यावाईज त्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहेत आणि तुम्ही ते अपडेट आता बघून घ्या. तुम्हाला जर पैसे आलेले नसतील तर तुम्हाला घाबरून जाण्याचे कोणतेही कारण नाही. जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर तो तुम्ही चेक करू शकता. तुमचं अकाउंट DBT नसेल तर ते सुद्धा तुम्हाला आता चेक करून घ्यायचं आहे, किंवा एखाद्या वेळेला तुम्ही दुसरं बँकेत DBT केलं असेल तर ते दुसऱ्या खात्यामध्ये सुद्धा तुमचे पैसे जाऊ शकतात. तर अजितदादा पवार यांनी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत की लाडक्या बहिणींसाठी पैसे वाटपासाठी काही निकषसुद्धा लावण्यात आलेले होते आणि ते निकष पूर्ण करणाऱ्यास प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यात म्हणजेच ज्या महिला पात्र आहेत त्याच महिलांच्या खात्यामध्ये जो 10वा हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेले होते त्यांना फक्त ladki bahin योजनेचे जे 500 रुपये एवढीच रक्कम दिली जाणार आहे, म्हणजे 1500 रुपयाची रक्कम त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार नाही, तर फक्त 500 रुपये त्यांना दिले जाणार आहेत. कारण आधीच त्यांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत 1000 रुपयाची रक्कम मिळालेली आहे, त्यामुळे आता फक्त ladki bahin योजनेचे 500 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे.
कुठल्याही एका योजनेचा फक्त तुम्ही लाभ घेऊ शकतात अशी सुद्धा त्यांनी माहिती दिलेली होती. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही. फक्त राज्यामध्ये येणाऱ्या म्हणजेच अशी कोणती योजना जे 1500 रुपयेपर्यंत किंवा 1500पेक्षा कमी असेल अशाच तुम्ही योजनांचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे एकापेक्षा जर दोन योजनांचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर दुसरी योजनाची 1500च्या खाली त्याची रक्कम असायला पाहिजे. परंतु आता काय करण्यात आलेलं आहे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत तुम्हाला 1000 रुपये मिळत होते आणि लाडकी बहिणींची सुद्धा 1500 रुपयाची रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जात होती. परंतु आता तसे होणार नाही आहे. तर एका योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे आणि दोन्ही जर योजना तुम्ही लाभ घेत असाल तर त्याची 1500 रुपये करून तुमच्या खात्यावरती ही रक्कम आता टाकली जाणार आहे. पुढे लाडक्या बहिणींसाठी काही योजनांचा देखील शुभारंभ झालेला आहे आणि अर्थसंकल्पामध्ये याची जी माहिती आहे ती सुद्धा सांगण्यात आलेली होती. लाडक्या बहिणींसाठी अर्थसंकल्प सादर करताना त्यामध्ये तो बजेट प्रस्तावित झाला आणि 2100 रुपयाचा हप्ता वाटपाबद्दल देखील मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे की केव्हापासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपयाची रक्कम टाकली जाणार आहे. आपण काही दिवसापासून बघत असतात की न्यूजवरती काही व्हिडिओ व्हायरल होत आहे, कारण लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबद्दल आम्ही सज्ज आहोत असे अजित पवार यांनी सुद्धा सांगितले होते. परंतु काही दिवसापासून एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्यामध्ये असे सांगण्यात येत आहे की लाडकी बहिणींना आम्ही 2100 रुपयाचा वादा केलेच नव्हता, त्यांना जे पैसे आहेत ते 1500 रुपये पुरे होते, आम्ही 2100 रुपये देणार अशी माहिती न दिल्यामुळे त्यांना आम्ही 2100 रुपये देणार नाही आहोत. 1500चा जो हप्ता आहे तोच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सध्या तरी जमा केला जाणार आहे. यावरती अनेक कार्यकर्ते यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलेले आहेत की लाडकी बहिणी योजनेचा जो हप्ता आहे तुम्ही वाढवून दिला पाहिजे, 2100 रुपयाची रक्कम प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केली पाहिजे असे सुद्धा त्यांनी निवेदन करण्यात आलेलं आहे. कारण निवडणुकीच्या आधी तुम्ही जी निवडणूक लढवलेली आहे ती फक्त 2100 रुपये देऊ म्हणजेच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम त्यांना वाढवून देणार आणि लाडकी बहिणी योजनेमुळे सरकारला भरभरीत विजय हा मिळालेला आहे आणि त्याच कारणाने राज्यामध्ये सरकारी स्थापन झालेले आहे. त्यामुळे तुम्ही कुठलाही जो वादा केलेला आहे तो तुम्ही तोडू नये आणि जे अहवाल तुम्ही सादर केलेला होता, योजनांची जी माहिती दिलेली होती ती प्रत्येक योजना राज्यामध्ये साकार झाली पाहिजे. या उद्देशाने तुम्हाला आता सर्व जे कार्य आहे ते करावेच लागणार आहेत. आणि अजितदादा असो किंवा एकनाथ शिंदे यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलेले होते की ladki bahin yojana असो किंवा कुठलीही योजना असो, ज्याबद्दल निवडणुकीच्या पूर्वी आम्ही अहवाल सादर केलेले होते, जे परिपत्रका काढलेल्या होत्या त्यामध्ये ज्या योजना सादर केलेल्या आहेत आणि जे पैसे सादर केलेले आहेत ते सर्व प्रत्येक लाडक्या बहिणींची असो किंवा शेतकऱ्यांची योजना असो त्या पूर्ण केल्या जाणार आहेत. परंतु राज्याची स्थिती सध्या नाजूक असल्याने 2100 रुपयाची रक्कम लाडक्या बहिणींना दिली जाऊ शकत नाही. 1500 रुपयाची रक्कम त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे आणि त्याचमुळे एक हप्ता नाही तर दोन हप्ते तुमच्या खात्यावरती एकंदरीत जमा केले जाणार आहे. 3000 रुपयाची रक्कम आजपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सणानिमित्त लाडक्या बहिणींना गोड गिफ्टसुद्धा जाहीर झालेले आहेत. कारण दिवाळीलासुद्धा गोड गिफ्ट जाहीर झालेलं होतं, परंतु आचारसंहिता लागल्यामुळे त्यांना त्यावेळेला ते पैसे देऊ शकले नाही. म्हणून आता ते पैसे आताच्या दिवशी म्हणजेच सणाच्या निमित्त, अक्षय तृतीयाच्या या सणाच्या निमित्त त्यांच्या खात्यावरती रक्कमसुद्धा टाकली जाणार आहे. आणि जर तुम्ही खेडेगावांमध्ये राहत असाल तर बचत गटानुसार लाडक्या बहिणींना काही उपहारसुद्धा दिले जात आहेत, जसे की साडी असो किंवा विविध उपकरणे.
आणि त्यासोबत व महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काही योजनांचे शुभारंभ केलेले आहे. जर तुम्ही समाज व बाल कल्याण विभागाला भेट दिली तर तिथे तुम्हाला काही योजना दिसून जातील. त्यामध्ये काही डॉक्युमेंटसुद्धा दिलेले आहेत. ते डॉक्युमेंट सादर करून तुम्ही विविध योजनांचा लाभ घेऊ शकता. जसे की ई पिंक रिक्षा योजना असो, ई पिंक रिक्षा योजनेचे शुभारंभ आता कोल्हापूर, नागपूर, पुणे या ठिकाणी जे ई पिंक रिक्षा आहे त्याचे वाटप देखील झालेले आहेत. आणि नागपूरमध्ये devendra fadnavis यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन केले असता त्यांनी लाडक्या बहिणींना जी ई पिंक रिक्षा आहे ती वाटप केलेली आहे. त्या महिलांना आधी ट्रेनिंग देण्यात आलं. सर्वप्रथम लाडक्या बहिणींकडून काही डॉक्युमेंट जमा केले गेले आणि ज्या महिला यासाठी पात्र ठरल्या त्यांना ट्रेनिंगला पाठवण्यात आलं. ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर आता त्या लाडक्या बहिणींनी पिंक रिक्षाचे वाटप हे केले गेले. यामध्ये पिंक रिक्षा नुसती पिंक रिक्षा नाही, ती ई पिंक रिक्षा आहे, म्हणजेच फुल्ली इलेक्ट्रॉनिक असणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कुठलेही पेट्रोल डिझेल टाकण्याची गरज नाही. ती फुल्ली इलेक्ट्रिक असल्याने एका चार्जवरती तुम्ही कुठेही जाऊ शकता आणि त्यामध्ये GPS सुद्धा दिलेला आहे. म्हणजेच ती रिक्षा महिला चालवत आहे या कारणाने त्यामध्ये GPS वगैरे देण्यात आलेले आहेत, म्हणजेच महिलांना कुठलाही प्रॉब्लेम आता होणार नाही. त्यासोबतच शिलाई मशीन योजना असो किंवा झेरॉक्स मशीन योजना असो, अशा विविध योजनांचा लाभ तुम्ही समाज व बालकल्याण ऑफिसला जाऊन तिथून तुम्ही या योजनांची माहिती घेऊ शकतात आणि तिथेच फॉर्म भरून तुम्ही हे सर्व योजनांचा लाभ देखील घेऊ शकणार आहे. राहिला तुमचा हप्त्याचा विषय, तर आजपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम पडायला सुरुवात झालेली आहे. आणि जर तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जर एकही रुपया आलेला नसेल तर तुम्हाला काही दिवसांची वाट बघायची आहे किंवा तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तर लाडकी बहिणींच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुमचा आधार नंबर टाकून तुम्ही तिथे तुमचे जे installment आहे ते चेक करू शकता. काय कारण आहे की अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही हे कारणसुद्धा तुम्हाला तिथे दिसणार आहे.